आपले प्रतिनिधी Ajay Mhane आपल्या सोबत आहेत. अजय, आता चाहते जमा व्हायला सुरुवात झालेली असेल, क्रिकेट रसिकांच्या काय भावना आहेत, काय अपेक्षा आहेत आज टीम इंडियाकडून?
मी सध्या D Y Patil Stadium बाहेरून हा सगळा आढावा घेतो. ही सगळी मंडळी आनंदोत्सव साजरा करताना पाहायला मिळते. काय नेमक्या भावना आहेत, काय जल्लोष आहे?
आज वेगळीच एक्साइटमेंट आहे. सेमीफायनल मॅच आहे, फायनल मॅच आहे. सेमीफायनल तर खूपच मस्त झाली मॅच, सो आम्ही फायनलसाठी खूप एक्साइटमेंट आहे. टीम इंडिया जिंकणार ह्या ह्या- हे आम्हाला फुल कॉन्फिडन्स आहे.
या आधी नेहमी टी शर्टवर आपल्याला विराट, रोहित दिसायचं, पण यंदा टी शर्टवर स्मृतीचं टी शर्ट घालून ही सगळी पुरुष मंडळी आलेली आहेत. काय नेमका उत्साह आहे आज?
आज भरपूर उत्साह आहे, कारण ज्या पद्धतीने सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाला हरवलं, ते हिस्टॉरिकल सामना भारतानं जिंकला. आता तर हा फायनल आहे. फायनलमध्ये अ, चुरशीचा सामना होईल, पण भारत जिंकेल.
भारत जिंकेल असा होप आहे. आपण जर पाहिलं तर क्रिएटिव्ह लोक आपल्याला प्रत्येक मॅच मध्ये पाहतात. त्यांनी यंदा बियर्डला नो शेव नोव्हेंबर फॉलो नाही करत आहे का तुम्ही?
नहीं, मैं नो शेव नवंबर तो नहीं, मैं नो शेव ईयर से फॉलो नहीं कर रहा हूँ। मैं चार पाँच साल से शेव नहीं कटाई है। मेरे को थोड़ा मराठी नहीं आता है, मैं दिल्ली से आया हूँ तो, बट हाँ, लेकिन मैं शेव काफ़ी टाइम से नहीं रख रहा हूँ।
दिल्ली से आप मुंबई मैच देखने आए हो, फीवर कैसा है, क्रिकेट फाइनल मैच है, क्या लगता है क्या होगा?
नहीं, डेफिनेटली जैसे हमने, अगर आपको याद होगा, टी ट्वेंटी वर्ल्ड कप में साउथ अफ्रीका को हराया था, तो मैं बारबाडोस में था उस समय, और उस समय थोड़ा सा लास्ट में मैच टफ हो गया था। जब सूर्य कुमार यादव ने कैच ली थी तो वो मैच का रूप बदल दिया था। तो आज शायद वैसी सिचुएशन नहीं आएगी। हम साउथ अफ्रीका के साथ ऐसा नहीं कहेंगे कि वन साइडेड मैच होगा, थोड़ा सा मैच इस तरीके का होगा क्योंकि हमारा ना बैटिंग तो बहुत अच्छा है, थोड़ा सा ना हम बॉलिंग में थोड़ा सा एज कंपेयर टू उतना अच्छा नहीं कर पा रहे जितना अच्छा करना था। तो शायद हो सकता है आज हम बॉलिंग में भी उतना अच्छा करें, लेकिन डेफिनेटली हम जीतने वाले हैं, चाहे हम चेस करें चाहे हम बैट फर्स्ट करें।
अनेक लोक या ठिकाणी आलेली आहेत, अ, जर्सी टीम इंडियाची घातलेली आहे. काय भावना आहेत, काय वाटतं, किती रोमांचक मॅच होईल आज?
इंडिया फॉर श्योर ये मैच जीतने वाला है।
मराठी बोला, ते मराठी बोलतात ते. आ, दुबईहून आला दादा, याचा घे ना.
तो डेफिनेटली पूरी टीम इंडिया परफॉर्म करेगी, अच्छा परफॉर्म करेगी और हम ये वर्ल्ड कप जरूर जीतेंगे।
जर पाहिलं तर मोठी गर्दी ह्या ठिकाणी झालेली आहे. पोस्टर या ठिकाणी वेगवेगळ्या अ, रसिकांचे घेऊन आलेले आपल्याला पाहायला मिळतात. इंडिया की सुपरस्टार परी असं Jemimah रॉड्रिग्सचं पोस्टर आपण जरा इथे घेऊन आलेलं आहे. भारताचा झेंडा इथं शानने फिरवला जातोय, फडकवला जातोय. तुम्ही एवढं मोठं पोस्टर घेऊन आलेला आहात, किती उत्साह आहे?
खूप उत्साही आहे मी. मला आज वाटतं की आज इंडिया जिंकणार आहे आणि ती खूप चांगल्या मार्जिनने जिंकणार आहे आणि अं, त्याच्यामध्ये मला सगळ्या इंडियन टीमचं कॉन्ट्रीब्युशन बघायला खूप आवडेल. आज एका टीमनं नाही, सगळ्या टीमनी खेळलं पाहिजे.
खरं तर दोन हजार पाच आणि दोन हजार सतरा आपण शेवटपर्यंत आलो आणि माघार जावी लागली. यंदाचं दोन हजार पंचवीस या आधी पुरुष संघाने एक ट्रॉफी आणलेली, आता महिला संघाची बारी. काय वाटतं वातावरण कसं आहे? कारण की साऊथ आफ्रिका पण समोर आहे, दक्षिण आफ्रिका आपल्या समोर आहे, कसं वातावरण असेल?
ॲक्च्युली एक नाही, दोन ट्रॉफी आणलेली आहे पुरुषांनी, ठीक आहे. तर आता हे तिसरी ट्रॉफी फिक्स आहे इंडियासाठी. आणि ते जे आपण आत्ता सध्याला बघतोय, जे सिच्युएशन आहे, आपली भारताची टीम, वुमन्स टीम खूप स्ट्रॉंग आहे आणि ते डेफिनेटली आज जिंकणार आहे आणि ते पण मोठ्या मार्जिनने जिंकणार आहे. तर आपण ऑल the best सांगूया टीमला आणि चांगली मॅच झाली पाहिजे याचीच आपल्या आपल्या अपेक्षा ठेवूया. ओके.
आपण जर पाहिलं या ठिकाणी फुल ऑन क्रिकेट फीवर जो आहे तो झालेला आहे. अनेक लोक जे आहेत ते झेंडे फडकवत या ठिकाणी उपस्थित आहेत, वेगवेगळे लोक या ठिकाणी. काय वातावरण आहे? तुम्ही सकाळ कधी आलेला आहात, केव्हापासून इथे उभे आहात, आतमध्ये जायची उत्सुकता आहे का?
उत्सुकता तर खूप जास्त उत्सुकता आहे, पण आता असं वाटत आहे की कधी मॅच चालू होतील, कधी आम्ही अंदर जातो. आणि इ- इतिहासात पहिल्यांदा झालं की आपली इंडिया टीम ही फायनलपर्यंत पोहोचली आहे आणि सात वेळा ऑस्ट्रेलियाने कप नेलेला आहे आणि हा पहिला चान्स आपल्याला भेटला आहे. आणि यावर्षी हंड्रेड पर्सेंट हा कप आपल्याला घरी देणार आहे, कारण की मेन्स टीमनं पण मेन्स टीमनं पण हा कप आपल्या आपल्याला आणला आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे की वुमन्स टीम बी आपल्याला हा कप आपल्या घरी आणणार आहे. तर इंडिया जिंकणार आहे, हंड्रेड पर्सेंट इंडिया जितेल.
खरं तर आपण जर पाहिलं तर दोन हजार पाच, दोन हजार सतरा त्यावेळी आपण खेळलोय, पण आज दक्षिण आफ्रिका पण समोर आहे, ज्याच्या समोर आपल्याला पराभव पण मिळालेला आहे.
उनको हमने टी ट्वेंटी में हराया था बॉयज बॉयज टीम को, इस बार इधर भी हराएंगे वर्ल्ड कप में और फाइनली इंडिया ही जीतने वाली है आज, हंड्रेड परसेंट गारंटी एकदम.
अनेक अ, चाहते नेमकं
एक विषय असा आहे की तिकीट बद्दल जे काय रेट बाहेर जे चालले ना, ते ॲक्च्युली कमी रेटमध्ये विकायला पाहिजे.
की बरोबर. खरं तर तिकिटासाठीचा सुद्धा मुद्दा उपस्थित, तिकीट मिळत नाही,
आम्हाला पण तिकीट मिळत नाही, कारण आमच्याकडे पण तिकीट अवेलेबल आहे, पण तिकीटचे रेट जे आहे ना ते ते काय पण लोक सांगतात असं, हे चुकीचं आहे.
तिकीट तिकीट मिळत नाही हा मुद्दा, अनेक लोक या ठिकाणी गर्दी करू लागलेले. काय काय भावना आहे, किती उत्साह आहे?
आज जिंकणार आम्ही, काही झाला आज त्याचा साक्षी बनणार आम्ही.
आणि जर साक्षी बनत तर फेवरेट कोण आहे तुमचा या संपूर्ण संघाची?
Smriti Mandhana.
आणि पण मागच्या मॅचला Jemimah Rodrigues हायलाइट
आहे आहे ती ती- तीच आहे, ती पण आहे.
आपण जर पाहिलं तर अनेक लोक या संपूर्ण
अजय, आपण पाहतोय क्रिकेट रसिकांचा अपेक्षाही मोठ्या आहेत आणि उत्साही तितकाच दांडगा आहे. त्यामुळे या मॅच मध्ये नेमकं काय होतंय पाहणं खूप औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र क्रिकेट रसिकांनी बारा वाजल्यापासूनच स्टेडियम बाहेर मोठी गर्दी केलेली आहे. सामना सुरू होणार आहे तीन वाजता, त्यामुळे या सगळ्या क्रिकेट रसिकांच्या भावना जाणून घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.